ते 20 तारखेला प्रांत ऑफिस समोर जे आंदोलन केलं होतं, त्या आंदोलनाच्या अनुषंगाने काय सांगाल?
खरं तर माळशिरस तालुका मौजे तिरवंडी या गावामध्ये ओढा आहे आणि त्या ओढालगत जवळपास 3 किलोमीटर अंतर उत्खनन झालेलं आहे. 3 किलोमीटर अंतरावरती ओढा फोडलेला आहे. कोणी फोडला आहे, काय फोडला आहे, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. त्या अनुषंगाने आम्ही 20/2/2025 रोजी माननीय प्रांताधिकारी कार्यालय अकलूज या ठिकाणी आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनाच्या अनुषंगाने आम्हाला एक पत्र त्यांनी दिलं होतं आणि त्या पत्राच्या अनुषंगाने तहसील कार्यालयाला ते पत्र काढलं होते प्रांताधिकाऱ्यांनी आणि त्यांना चौकशी करण्याचे आदेश दिले होते. परंतु त्याची चौकशी न होता अद्यापपर्यंत हे मस्तावलेले अधिकारी गप्प बसलेले आहेत. मला या माध्यमातून एकच सांगायचं आहे की ह्या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी. जवळपास 3 ते 4 किलोमीटर अंतरावरती वडा फोडलेला आहे आणि तो वडा फोडून महसूल विभागाचा कोट्यावधीचा जो महसूल आहे तो महसूल बुडवण्याचा प्रयत्न ज्या कोणी केला आहे त्याच्यावरती दंडात्मक कारवाई व्हावी आणि फौजदारी गुन्हे दाखल व्हावे यासाठी आम्ही ते आंदोलन केलं होतं.
आपली इथून पुढची भूमिका काय राहणार आहे त्या विषयामध्ये? आता प्रशासन दखल घेत नाही, म्हणजे एकंदरीत मंडल अधिकारी असतील, तलाठी असतील, यांच्याकडून काय टाळाटाळ होते का? काय वाटतंय का आपल्याला असं?
तसं पाहिलं तर या प्रकरणामध्ये टाळाटाळ होतीच, कारण की गेले 20 तारखेला हे पत्र दिलेलं आहे. आज तारीख आहे 6. जवळपास आठवडा 2 आठवडे झाले हे या अधिकाऱ्यांनी टाळाटाळीच केलेली आहे. मी तुमच्या चॅनेलच्या माध्यमातून, जनसत्ता मराठी न्यूजच्या माध्यमातून एकच अधिकाऱ्यांना सांगू इच्छितो की या प्रकरणामध्ये जर आपण टाळाटाळ करत असाल आणि बग्याची भूमिका घेऊन गप बसत असाल तर तुमच्या विरोधामध्येही आम्ही सखोल चौकशी करून तुमच्या विरोधात आम्ही आमरण उपोषण आंदोलन करणार आहोत. तसेच मंडल अधिकाऱ्यांना, तहसीलदारांना माझी विनंती आहे की या गटाची ETS मशीनद्वारे मोजणी व्हावी आणि ज्या मोजणीमध्ये जो पंचनामा होईल त्या पंचनामा सादर करून त्याच्यावरती दंडात्मक कारवाई करून त्यांच्यावरती फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल व्हावे. जर ह्या गोष्टी घडल्या नाहीत, झाल्या नाहीत तर आम्ही अधिकाऱ्यांच्या विरोधात, मग मंडल अधिकारी असतील, तहसीलदार असतील, अन्य कोणी तिथले तलाठी असतील, कोणी असेल त्यांच्या विरोधात आम्ही आमरण उपोषण.